नमस्कार मंडळी.
नमस्कार.
तर या बा न्याहारी करायला. सोनूच्या मम्मीना ताट वाढलं मग. काय काय सांग बरं.
करडीची भाजी कोरडी.
ही सुक्की करडीची भाजी केली आणि याच्यात तो असा आबडधोबड भुकटा राहतो ना, तो टाकेले.
हा. तो टाकला.
आणि ही वांग्याचं भाजी बा,
वांग्याची रश्याची भाजी.
तर ही
माझ्या काकूच्या घरून आली.
हा आणि त्या काकूच्या घरचं कोरड्यास एकदम टेस्टी राहतं.
माझ्या काकूच्या हाताले चव आहे.
काऊन चव आहे?
वाटून गाटून करते. माझ्या चुलत्याला असं का कोरडं कार्ड पटत नाही, बोजवर ते घालून रोज कांदा वाजून पाटावर वाटून तिखट राहतो म्हणून.
म्हणजे तिची काकू इथंच राहते बाजूला, मै मामी सक्की चुलती बर का तिची.
हा.
तर ते मै मामा आहे ना, त्याला पाट्यावर वाटून लागतं, तव्यावर मसाला खडा मसाला भाजून त्याच्यात सगळं राहतं, धने बोजवार,
हिरव्या मिरच्या, डाळ, शेंगदाणे, खोबरं.
हा मसाल्याचे सगळे पदार्थ तव्यावर भाजून आणि मग ते पाट्यावर वाटून ती भाजी त्याला आवडती. तर ती ही भाजी आहे, तर मग त्याची चवच एक नंबर राहती. ही चटणी केली पहा टमाट्याची, त्या मिरच्या तळल्या पहा.
हा. काल बाजारातून आणलेल्या.
काय भाव भेटले?
दहा रुपये वाटा.
हा तर आम्ही काल बाजाराला गेलतो सिपुऱ्याच्या परवा, आयतवारचा बा बाजार राहत होतो, तर ही सगळं वाट्यानंच जमा करून घेऊन आली.
परवा.
पण शाबूत होता बरं का भाजीपाला.
हा, बाजारातला उरलेला आहे.
ह्यो चिवडा बी आम्ही बाजारातूनच आणला होता. हा पण याच्यातली बारीक शेवच गायब झाली. ही ही ना त्याच्यातली बारीक बारीक शेव काढून घेतली आणि ठोक्कर मला ठेवली.
ती मी खाल्ली. मुळा, चिंच आणली पासून बाप्पा तुम्हाला तोंडी लावायला.
हा एकीनं घेतली, हिला खायची, खाऊ नको डोकं दुखतं त्यांना. इकडे अण्णा ती तिकडे कुठे चालली चिंच हळूहळू.
हा, एक कांद्याची लसणाची पात.
पण मला कसं आहे, थोडं आंबट चिंबट असलं ना दोन घास जास्त खातो मी.
तर जास्त जात.
आणि मीठ मीठ मला लागतं, मिठाशिवाय तर जिंदगीला मजा नाही.
नाही.
महात्माजींनी सत्याग्रह केला त्याची किंमत कळती मला, पण मीठ जास्त खाऊ नये, त्यांना माणसाची बीपी वाढती.
बाई,
हा आणि घबराट पण होती, चिडचिडपणा पण होतो मिठाना.
लय चिडचिड करतो सोनूची बाप्पा तुम्ही. आता तुमचं मीठ कमी करावं लागेल मला.
पण मला काही मिठाशिवाय जमत नाही. सोनूच्या मम्मीना बी वाढून घेतलं भाजी आणि टमाट्याची चटणी घेऊन तुला.
बाई बापला टमाटर चटणी लय डोकं दुखतं.
मग काय घेती, चिंचा घेती, ठेवी ती चिंच खाली.
हा,
टमाट्यानं डोकं दुखतं तो आणि चिंचाना बरं होतं.
तोंडी लावायला लागतं ना काहीतरी, म्हणून घेतली मी चिंच.
तर असं आहे एकच नंबर जेवायला आहे पहा आज.
तर या मंडळी जेवायला.
आणि भाकरी आहे बाजरीची,
मी नाही खाणार आहे बाजरीची सोनूच पप्पा.
तू शिळी चपातीच खाऊ राहिली. मग
नरमच राहत असती ती शिळी चपाती, नरमच राहत असती.
तुला कमेंटमध्ये सगळे सांगते की शिळं बी खाऊ नको आणि बाजरीची भाकर बी खाऊ नको. तर मग तुला काय होतं बरं, तू एखाद्याला भाकर दे मायला किंवा तुझ्या काकूला वगैरे, आणि त्याच्या बदल्यात दोन चपात्या घे किंवा मग स्वतः चपात्या कर.
आता शिळी चपाती खवराली, मला कमेंट येणार नाही का की काहून शिळी खवराली म्हणून?
काठ काढून खाते ताई.
काय काट काढून खाती? तर ही अ, गॅसवर करेल भाकर आहे.
हा तर पाय एवढी की ही जमली नाही ती, पण मग बरी जमली.
हा. तर थोडी जळाली बी, पण जळू द्या आता. आणि त्या पाहू जशा चुलीवर अ, पापुडा वगैरे निघतो, याला बी आहे पापुडा, पण अ, ती मजा नाही चुलीवरची. काही म्हणतो असं नका समजू की मी तो भाकरीला नाव ठेवू राहिलो.
नाव तर ठेवून घेतलं आधी, काय नाव ठेवू राहिलो म्हणते.
पण चुलीवरची जी भाकर राहती आरावर भाजेल त्याला जी मजा आहे ना ती नाही.
म्हणून तर मी तुम्हाला पापडा काढून दाखवला.
तर एकच नंबर जेवण आहे पा. काय करता मग हाटलीतल्या जेवणाला आणि त्याला आणि पंचपक्वानाच्या जेवणाला असे जर आयटम असले ना चटुरे दोन तीन, चटणी भाजी, रस्सा भाजी, शेव, मिरच्या, तर एकच नंबर जेवण होतं. आणि ही पात आहे ना लसणाची, ही लय भारी लागते पात तोंडी लावाला.
तर मी ती आणतच राहते शेतातून जाऊन, त्याला आवडती तर.
हा, आणि मुळा बी आहे सोबत.
हा.
आता कांदा घ्यायची काही गरज नाही आपल्याला.
नाही नाही, तर या मंडळी जेवायला.
मंडळी या न्याहारी करायला बरं का, पुन्हा माणसान म्हणलं नाही.
आम्हाला बोलवलं नाही.
हा, तर या, धन्यवाद.